मला तर लय कला झाली. गाड्याच्या नाव सुद्धा घ्यायचे टेन्शन यायला लागलं भाऊ. एका नोकराला पाणी भरणाऱ्या माणसाला पिपाण्या का काय काय मग आपल्या जुन्यात म्हणतात बरं पिनाड्या पिपाड्या, ते पाण्या भरणार पानाड्या जवळजवळ एवढ्या गाड्या म्हणल्यावर जॅगवार सारख्या बीएमडब्ल्यू सारख्या रिक्षापेक्षा आता ठीक आहे भाऊ, तीन चाकाचा त्याला दोन चाकं नाही, एकात ट्यूबच नाही आत, काय गाड्या त्या बीएमडब्ल्यू जॅगवार कुठं इनोवाच्या मोठमोठ्या गाड्या. अरे यार काय हे हे ना खरं सांगतो बा, प्रामाणिक सांगतो मी, हे त्याचं नसावच, हे सगळं धनंजय मुंड्याचं, हे टोटल धनंजय मुंड्याचा कारभार आहे. पण धनंजय मुंडेंनी स्वतःला वाचायसाठी त्याचा बळी दिला, शंभर टक्के त्या सरमाड करमाडचा बळी दिला त्यांनी, शंभर टक्के बळी दिला. सगळं पाप धनंजय मुंडेसाठी केलं त्यांनी. आणि आज पाप वाटून घ्यायला सुद्धा धनंजय मुंडे तयार नाही. बरं झालं त्याच्या कुटुंबाला त्याच्या समाजाला तरी कळलं ह्यो धनंजय मुंडे किती स्वार्थी, किती स्वार्थी. पाप केलं धनंजय मुंडेसाठी, खून केले धनंजय मुंडेसाठी, स्वतःच्या जातीचे पण हप्ते मागितले, खंडाण्या मागितल्या, जमिनी बळी केल्या धनंजय मुंडेसाठी. हा जेलमध्ये सडायची वेळ आली, करमाड सरमाडला त्या त्याला सडायची वेळ आली, तर ह्यो पाप सुद्धा वाटून घ्यायला तयार नाही. त्याच्या कुटुंबालाही कळणं लय गरजेचं होतं आता, आणि समाजाला सुद्धा कळणं गरजेचं होतं की ह्यो किती वापरून फेकून देतो, किती धोकेबाज आहे, किती गद्दार आहे ह्यो धनंजय मुंडे, हे कळणं खूप गरजेचं होतं. बरं झालं कळालं, इथून पुढे तरी त्यांचे डोळे उघडले तर उघडले की ह्यो किती गद्दार आहे, ह्यो किती विश्वासघातकी, हे कळणं गरजेचं होतं. कारण त्याच्या नावावर ठेवलं, जेलात गेलं ते पैसे येत जवळ, आता या दुसऱ्या देशात जाणार आता फिरायला, इसके साथ त्या पैशाच्या जीवावर जेल बघणार ह्यो पाप्याच्या डोक्यावर. त्याच्या कुटुंबाने सांगायला पाहिजे एक नंबरच्या आरोपीच्या, आणि एक नंबरच्या आरोपीला सुद्धा मान्य न्यायालयात जाहीर सांगितलं पाहिजे की सगळे पैसे मी त्यासाठी कमवले, की प्रॉपर्टी तिची खून त्याच्यामुळेच केलाय, त्यांनीच करायचा सांगितलंय, खंडणी पण त्यांनीच मागायला सांगितली, कारण खंडणीचे पैसे मी त्याला नेऊन दिले धनंजय मुंडेला. निवडणुकीत का पैसे खर्चाला म्या दिले, याने सांगितलं तिथून आण गुंडगिरी करून म्या आणले आणि धनंजय मुंडेला दिले, असं त्यांनी जाहीर सांगायला पाहिजे. सगळं पाप घेऊन त्या एक नंबरच्या सरमाड आरोपीने मरू नये, त्यांनी धनंजय मुंडेचं नाव शंभर टक्के घेतलं पाहिजे, खरं त्यांनी बोललं पाहिजे. तो जर एक नंबरचा आरोपी खानदानी असला तर तो खरं बोलल आणि त्याच्या कुटुंबात सुद्धा खरं बोलावं, नसता त्याच्या कुटुंबात सुद्धा राग होईल त्या धनंजय मुंडेसाठी.
त्यामुळे त्या कुटुंबानं स्पष्टपणाने मीडियासमोर येऊन जाहीर सांगावं की सगळी प्रॉपर्टी, सगळे खुनं खंडण्या हे सगळं जमा करून धनंजय मुंडेला दिलेलं आहे, परंतु तो आज आमच्या कुटुंबाला साथ द्यायला तयार नाही असं एक नंबरच्या आरोपीच्या कुटुंबानं सांगायला जाहीर पाहिजे. प्रामाणिक आणि सत्यवादी जर एक नंबरच्या त्या करमाडचं कुटुंब जर असलं तर त्यांनी सत्यवादी प्रमाणे प्रामाणिकपणानं मीडिया समोर येऊन जाहीर सांगायला पाहिजे की हे सगळं धनंजय मुंडेचं आहे. ते जर गप बसले तर त्यांच्या एक नंबरच्या आरोपीला शंभर टक्के फाशी होणार. त्यांनी गप्प बसू नये कुटुंबाने. हो, पुरवणी तपासात त्यां धनंजय मुंडेंना तपासात घेणं खूप गरजेचं आहे आणि कटल कुठलाही मुलाहिजा न ठेवता मंत्रिपदाचा, आमदारकीचा कुठलाही कसलाही दबाव न घेता तपास यंत्रणेनं आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यांची चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण त्यांचं मुख्य कार्यालय सुद्धा तो चालवत होता. कार्यालयीन सगळा कारभार एक नंबरचा आरोपी करत होता. म्हणजे इतकी मुभा दिली याचा अर्थ हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत, हे दोघांचं अंग एकच, काहीच बदल नाहीये. त्यामुळे या ज्या आता पाच सात आपण विषय सांगितलेत हे सगळ्यात त्यांची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि तीनशे दोन मध्ये शंभर टक्के धनंजय मुंडे त्याला अटक केलीच पाहिजे.